आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातून विविध भागातून ज्या दिंड्या निघतात त्यात प्रमुख दहा दिंड्याच्या व्यतिरिक्त सगळ्या भागातून छोट्या छोट्या दिंड्या येत असतात आणि त्यावेळेला मागच्या वेळेला दोन हजार चोवीस ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्येक दिंडीला त्या वारकऱ्यामध्ये अनेक वयोवृद्ध असतात महिला असतात त्यांना सहकार्याची भावना म्हणून शासनातर्फे वीस हजार रुपये प्रत्येक दिंडीला देण्याचं जाहीर केलं तसे देण्यात आलं आणि हे सर्व नियोजन विभागीय आयुक्तांकडं एक समिती गठन करून त्यांच्या मार्फत हे दिलं जातं गेल्या वेळेला अकराशे नऊ दिंड्यांना हे वीस हजार रुपये प्रत्येक दिंडीला हे देण्यात आले होते यावेळेला अनेकांनी मागणी केली की के भरपूर दिंड्यांना हा पैसा मिळत नाही किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही म्हणून यावेळेला त्या ज्या राहिलेल्या दिंड्या आहेत त्यांच्यामध्ये वाढ करून जवळपास चौदाशे दिंड्यांना प्रत्येकी वीस हजार रुपये देण्याचं सरकारने घोषित केलेलं त्याबद्दलचं असं परिपत्रकही का काढलेलं आहे मी सगळ्या जिल्ह्यातील विविध भागातून येणाऱ्या ज्या दिंड्या आहेत त्यांना सुद्धा विनंती करणार आहेत आपल्या संघटनेचे प्रमुख असतील किंवा डायरेक्ट विभागीय आयुक्त पुणे यांच्याशी जर संपर्क साधला तर तुम्हाला ह्या वीस हजार रुपये आपल्याला तिथे दिले जातील सरकारकडून दिंड्यामध्ये कोणतंही कसर ठेवलं जाणार नाही जे काही सहकार्य लागेल ते सरकार करणार आहे यासाठी मुद्दा हा खुलासा आपल्या समोर करत आहे आज मुख्यमंत्र्यांची युती भेट घेणार मंत्र्यांच्या निर्णय होत नाहीये उशीर होतोय कामा काही विभागाच्या पीएसची नेमणूक झाली नाही अशा ज्या तक्रारी प्राप्त झाल्या त्याबद्दलच एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावरही मंत्री महोदयांनी टाकलेले आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सरळ सांगितलंय की मी स्वतः मुख्यमंत्री साहेबांना भेटून मी आणि अजितदादा आम्ही भेटून याबरोबर सविस्तर चर्चा करू आणि तातडीने पीएस देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे शरद पवार साहेबांनी जर असं वक्तव्य केलं असेल त्याची मला कल्पना नाही भाजप सोडून इतरांबरोबर राहा याचा अर्थ आपण समजू शकतात शरद पवार साहेब कधीही सरळ मार्गी चाललेले राजकारणी नाहीत म्हणून त्याचा उलट अर्थ सुद्धा निघू शकतो आषाढ़ी एकादशी के निमित्त महाराष्ट्र में जो बहुत सारे वारकरी संप्रदाय के लोग अब दिंडी के माध्यम से चलते रहते हैं कई किलोमीटर वो चलते रहते हैं उनका देखभाल के लिए उनके मेडिकल के लिए तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ नाथ साहब ने बीस हजार रुपए हर दिंडी को देने की कोशिश की थी उसमें से करीबन 1109 लोगों दिंडियों को सरकार ने पैसा अनुदान दिया था लेकिन उसमें से अभी जो बढ़ते दिंडियों की संख्या देखते हुए आज मेरे विभाग ने चौदह सौ माने पूरे जितने भी है चौदह सौ दिंडियों को बीस हजार पर हेड देने की घोषणा की है और इसका मॉनिटरिंग जो है वो तो विभागीय आयुक्त तो पुणे ये करने वाले हम दिंडियों में जो सहभागी हो रहे हैं उनसे भी अपील करेंगे आपको भी ऐसी कोई लगता है तो आपने वहां कॉन्टेक्ट करो आपको सब सुविधा भी दी जाएगी और ये दिन की मानधन भी दिया जाएगा शरद पवार साहब है उन्होंने इतना तो तय किया है कि आपने को यहाँ महाविकास आगाड़ी में रहना नहीं है किसी और के साथ जाना है ये उन्होंने दिशा तो दिखाई है लेकिन शरद पवार का पॉलिटिक्स में एक अलग सा स्थान रह चुका है वो बोलते कुछ और है और करते कुछ है तो इसलिए वो भाजपा के साथ जाना नहीं इसका मतलब कुछ लोगों ने क्या लेना चाहिए वो उन, उनके पार्टियों के नेता मोदी जो है संजय राउत उन्हें इन्वाइट नहीं किया गया था तभी वो चले गए कैनेडा के जो कैबिनेट मिनिस्टर है उनकी क्या वहाँ जाकर वो यूएस के प्रेसिडेंट ऐसी रोका था इंडिया के बीच राउत संजय राउत सर के

देश जरूर उनको जवाब देगा सर यूपीडी के नेता पूजा पूजा होती है अघोरी पूजा ये पूजा ये हमें नहीं पता ये ऐसी ग्यारह ब्राह्मणों को लेके उन्होंने जो पूजा की है तो सर सबके सामने की है उसमें क्या बड़ी बात है क्या दिक्कत है उनको भी लगता है संजय राउत का कुछ कभी तो चाय का असर उनके ऊपर भी हो चुका है बघा हे पूजा आपण अनेक वेळेला करतो आम्ही सुद्धा करतो त्यात काही गैर नाही अनेक लोक करतात पूजा करणं धार्मिकता बाळ बाळगणं याच्यात कोणतंही चुकीचं नाही परंतु याच्यावर अशा पद्धतीचा आक्षेप घेणं मला वाटतं या मोरेंना त्या संजय रावचं काहीतरी सावली त्यांच्यावर पडली असावी अगोर विद्याचा प्रयोग करणं फक्त कलानगरला होते आणि तिथं फार मोठमोठ्याले बसलेले आहेत काय ते पूजा करणारे मांत्रिक त्यांना जाऊन कदाचित भेटल्यामुळे त्यांच्यावर झालेला हा परिणाम आहे